नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, YC education Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण संकलित मूल्यमापन सत्र 2 इयत्ता चौथी विषय परिसर अभ्यास भाग 1 व 2 प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण 40 गुणांसाठी आहे. प्रश्न क्रमांक पहिला, त्यातील अ, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. टिंबटिंब हे महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर आहे, कळसुबाई. सूर्याच्या मावळण्याला टिंबटिंब म्हणतात, सूर्यास्त. सूर्य उगवण्याला सूर्योदय म्हणतात. स्थलांतरामुळे आपल्याला आपल्या देशातील विविधतेचे दर्शन होते. बाजीप्रभू देशपांडे टिंबटिंब धारातीर्थी पडले स्वराज्यासाठी. शिवरायांचा राज्याभिषेक 1674 साली झाला, रायगड किल्ल्यावर झालेला आहे. पुढील प्रश्न ब, योग्य जोड्या लावा. अ गट ब गट 5 गुणांसाठी आहे. सूर्योदयाची दिशा पूर्व दिशा असते, सूर्यास्ताची दिशा पश्चिम आहे. भंडारदरा धरण आहे. शाहिस्ते खान मुघल सरदार आहे. फिरंगोजी नरसाळे चाकणचा किल्लेदार. उत्तरे लिहून दिलेली आहेत. प्रश्न क्रमांक 2, त्यातील अ, चुकीबरोबर ते लिहा. 5 गुणांसाठी हा प्रश्न आहे. 22 डिसेंबर रोजी सर्वात मोठा दिवस व सर्वात लहान रात्र असते. चूक. 21 जून हा सर्वात मोठा दिवस व सर्वात लहान रात्र असते. 2, गारपीट आंब्याच्या पिकाला अनुकूल असते. चूक, प्रतिकूल असते. गारपीटमुळं आंब्यांचं बागेचं नुकसान होते. आता पुढील तिसरं वाक्य पहा काय दिलेलं आहे ते. वाहनांच्या धुरामुळे जलप्रदूषण घडते. चूक. तानाजी उमरटे गावचा राहणारा होता. बरोबर. मुरारबाजीचे शौर्य पाहून दिलेर खान थक्क झाला. बरोबर. ब, एका वाक्यात उत्तरे लिहा. 5 गुण. पृथ्वीला प्रकाश कोणापासून मिळतो? उत्तर, पृथ्वीला प्रकाश सूर्यापासून मिळतो. माणूस स्थलांतर का करतो? माणूस शिक्षणासाठी, नोकरीसाठी, व्यवसायासाठी स्थलांतर करतो. 3, डासांमुळे कोणकोणत्या रोगांचा प्रसार होतो? डासांमुळे डेंग्यू, मलेरिया, हिवताप इत्यादी रोगांचा प्रसार होतो. पुढील प्रश्न, शिवरायांनी एंकोजीला कोणता गळ घातला? उत्तर, शिवरायांनी एंकोजीला स्वराज्याच्या कार्यात सहकार्य करावे असा गळ घातला. पुढील प्रश्न 5, हिंदवी स्वराज्य म्हणजे काय? या प्रश्नाचं उत्तर पाहण्याअगोदर सर्व विद्यार्थ्यांसाठी एक सूचना आहे. जर तुम्हाला इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका हव्या असतील तर आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये सर्व प्रश्नपत्रिका उपलब्ध करून दिलेल्या आहेत. हिंदवी स्वराज्य म्हणजे मातृभूमीचे राज्य. प्रश्न क्रमांक 3, त्यातील अ, कारणे लिहा. 4 गुणांसाठी हा प्रश्न आहे. 1, मोठी कुटुंबे विखुरली गेली. उत्तर, कुटुंबातील सदस्यांच्या वाढत्या संख्येमुळे फक्त शेतीवर सर्वांचे पोट भरेनासे झाले. व्यापार उद्योगधंदे वाढल्याने शहर विकसित झाली. कामधंद्यासाठी माणसे शहरांमध्ये येऊ लागली, त्यामुळे मोठे कुटुंबे विखुरली गेली. 2, शिवरायांनी स्वतंत्र आरमार उभारले. उत्तर, छत्रपती शिवाजी महाराजांनी 16व्या शतकात आरमार दल उभारले. त्यांनी समुद्री सामर्थ्य वाढवण्यासाठी आर्मर तयार केले, ज्यामुळे त्यांनी समुद्रात व्यापार आणि शत्रूंच्या जहाजांवर हल्ला करण्यास सक्षम झाले. हे आर्मर त्यांच्या साम्राज्याच्या संरक्षणासाठी आणि विस्तारासाठी महत्त्वाचे ठरले. पुढील प्रश्न ब, प्रत्येकी 2 नावे लिहा. 6 गुणांसाठी हा प्रश्न आहे. 1 किल्ल्यांची नावे. विद्यार्थ्यांनी स्वतःला माहीत असणाऱ्या कोणत्याही 2 किल्ल्यांची नावे लिहायची आहेत. इथे रायगड आणि शिवनेरी किल्ल्यांची नावे लिहून दिलेली आहेत. त्यानंतर आता पुढील प्रश्न पहा. दोन दोन नावे सांगायची आहेत या प्रश्नामध्ये. संदेशवहनाची साधने: रेडिओ, वर्तमानपत्र, मोबाईल, इंटरनेट. 3. कोकणातील अन्नपदार्थ: मासे, भात. अशा प्रकारे आपण 30 गुणांची लेखी प्रश्नपत्रिका पाहिलेली आहे. त्यानंतर तोंडी परीक्षा 10 गुणांसाठी असते. खालीलप्रमाणे शिक्षक तोंडी परीक्षेसाठी प्रश्न विचारू शकतात. या प्रश्नांची तयारी करा. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.